नमस्कार, Bhasha Wisdom चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण रक्षाबंधन या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. रक्षाबंधन हा भारतातील लोकप्रिय सण आहे. या सणाला राखी पौर्णिमा किंवा नारळी पौर्णिमा असेही म्हणतात. रक्षाबंधन हा सण भाऊ आणि बहिणीमधील प्रेमाचे प्रतीक आहे. हा सण एकमेकांबद्दलचे प्रेम वाढवतो. हा सण श्रावण महिन्यातील पौर्णिमेच्या दिवशी साजरा केला जातो. या सणाच्या दिवशी बहिणी भावाच्या हातावर राखी बांधून त्याच्या दीर्घायुष्यासाठी प्रार्थना करतात. भाऊ आपल्या बहिणीला भेटवस्तू देतो. भाऊ बहिणीला तिचे रक्षण करण्याचे वचन देतो. या दिवशी घरी गोड पदार्थ बनवले जातात. रक्षाबंधन हा माझा आवडता सण आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.